अ दामानी
हा?
खो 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 खो. हाय सगळ्यांना. तर बघा आज आपल्या घराला कलर द्यायचं काम चालू आहे. इकडे तुम्ही बघतायत पाठीमागं कलर द्यायचं काम चालू आहे. दाजींना बादली काय वरती जाय नाही.
येतं का हाताला का नाही?
<laughs> जमलं जमलं, ओके. बरं काय दोन शब्द मग, कसं काय अचानक ही कलरचं काम कसं काय काढलं, काय माहिती नाही, सांगितलं नाही, काय नाही.
काय सुद्धा नाही बरं.
हा
घेवा म्हणलं मारून जरा चांगलं दिसतंय.
हा.
हा,
आणि आज आठ दिवस आपल्यात कसं काय राडा चालला होता,
स- सुपारीचा कार्यक्रम चालला होता ना त्यावेळेस.
सुपारीचा कार्यक्रम, सगळं पाहुण्या रावळ्यांनी सगळं घर गच्च भरलेलं, स्वयंपाकाचा राडा, शिदोरीच्या पोळ्या बनवायचा राडा, सगळं इतकं इतकं घर गच्च भरलेलं.
हा,
तुम्हाला तर माहितीचं सांगायची गरज नाही, तरी पण मी सांगते. आणि आज बघा आज आमचा राडा काय चाललाय, ही कलर द्यायचा आणि रानात खुरपान चालू आहे.
मी तर लय व्हिडिओ काढले, लय व्हिडिओ काढले असते.
तर ह्या दोन आपल्या ताई आहेत बघा शेजारच्या, तर ह्या दोघी इकडे बघा, आ इकडे बघा, इकडे इकडं पाठी माग हाय करा.
व्हिडिओ व्हिडिओ पकड देऊ का?
ह्या दोघी जण आलेत बघा खुरपू लागायला मला. तर आपला कांदा आहे ना,
बरं बरं चालतंय.
खुरपायला.
हा या तुम्ही पण खुरपायला, आपणच खुरपू होता आलाय आपल्यालाच. तर कांदा खुरपतोय कारण आहे ना, नंतर जर त्याला ठेवायचं तुम्ही माणसानं पंधरा दिवस पण नाही झालं खुरपलेला, तर त्याला ठेवायचं म्हणलं ना, तर आता गौरया गणपती आले तर त्यावेळेस आहे नाही का पाऊस भरपूर असा होतो, त्याच्यामुळं मग त्या पावसात ते गवत इतकं मोठं मोठं होईल ना, नंतर दोन दिवसात व्हायचं ना, तिथं चार दिवस लागतात, त्याच्यामुळे आम्ही खुरपून आताच घेतोय बघा. तर झाला दोन पाती लागले तर, कारण ह्यावेळेस गवत कमी होतं आणि ह्यावेळेस गवत कमी होतं, मागच्या वेळेस फुल तण भरलेलं होतं.
म्हणजे आहे तुमच्यापाशी आहेत का? हां, नंबर सांगा, नंबर नंबर लावा ना काहीतरी.
आणि इकडं बघा ही दाजी येतं आणि बोलावं दोन शब्द, काय बोलता येतं, काय म्हणतात, काय तुमची प्रतिक्रिया.
काय
गेल्या वेळेस गुरुवारी इथं चूल होती, इथं स्वयंपाक चालला होता, इथं सगळं पाहुणे मंडळी बसले होते, वाटा सगळा गच्च भरलेला, बायका सगळ्या पुऱ्या लाटायला बसल्या होत्या, नवरीला नटवायचं काम चालू होतं घरात, पुरी मेहंदी काढत होत्या, कोण तिला साडी घालत होतं. आज स्वीटीची आज पेपर आहे तर परीक्षा आहे तिची, कालपासून पेपर चालू आहेत बघा.
चला तर राडा चालला होता.
आज सकाळ सकाळ कॉलेजला गेली आणि दाजी आहे तिकडं. दाजी काहीच बोलत नाही तर तीनदा मी दाजी दाजी करते, पण दाजी काहीच बोलत नाही.
काय तूच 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 बोल, मला नाही काय बोलता येत.
बोला बोला काहीतरी बोला की हवं.
नाही बोल, तू बोलते की. चाललं हे काम राडा हाताखाली द्यायचं कलर.
दाजी देतात हाताखाली, बघितलं ना तुम्ही आता बादली कसं देत होतं जमा, कारण आपल्या घराला आहे ना जिना नाही बघा.
कलर दाखव ना.
इकडे बघा हे असा कलर, मला कलर काय पट्ट नाही.
मागच्या साईड, मागच्या मागच्या साईड दाखव. पट्टा नाही तर अजून एक हात मारायचा आहे बाहेर इकडे हात.
हम्म अजून एक मारायचं आहे का?
हां, इकडून बघ.
तर दाजींनी चालवली ही रान बघा, काकरून घेतलं, याच्यात पण कांदा करायचा म्हणतात दाजी, मस्त असं रान करून घेतलेलं आहे. आणि हे बघा ह्या साईडने पण असा साईड पट्टा सगळ्याचा असा कलर देऊन घेतलेला आहे दाजींनी. हा तुम्ही पण कलर देतात ना त्या, ती आहेत भाऊजी त्यांना देऊ लागतात ना, मदत करू लागतायत ना.
हा, म मदत करू लागतोय ना. हा, मग
हा तर चाललंय बघा काम, पण मला काय कलर पटा नाही.
ए
आणि इकडे ही आपली झाडं लावलेली चांगली आले, ती पाणी चालू केलं तर मग सगळं पाणी पाणी झाले रानात.
झाडांना पाणी द्यायचंय.
हा मी चालली आता खुरपायला, का बसू इथं झाडांना पाणी देत?
नाही नको तुझा मी.
आ जाऊ का?
हा नंतर संध्याकाळी ता तायशा आल्यावर मग झाडांना पाणी.
हम्म तायशा आल्यावर तायशाला अभ्यास आहे तुमचं, तुम्ही बघा.
बरं बरं चालतंय.
तर चला आता मी चालली या तिकडं हे करायला खुरपायला. तुम्हाला दाखवते सकाळपासून किती खुरपलं आणि आपला कांदा कसा आलाय. ते पातळ आलाय बरं का कांदा ना, इतका दाट नाही आलेला पाहिजे तसा, एकदम पातळ झालेला आहे. तर इकडं मी वांगी ही लावलेली, याला पण चांगली फुलं आलीत बघा. हे बघा ह्याला पाणी घालायचंय व तेव्हा काही मिरचीला फुलं आले, इकडं वांग्याला फुलं आले ती मस्त अशी.
हां हां.
तुम्ही कशाला आला तिकडं?
झाडांना पाणी झाडांना पाणी घाल. तू आली तुझ्या मागे आलो.
माझ्या मागे आलात?
झाड बघत बघत.
तिकडं घराकडे जायचं ना. अ चला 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 चला.
काय काय
आता जेवण करायला आलतो, जेवण वगैरे झाली, पाणी भरून घेतलं मोटर चालू करून, कारण
कोणतं
लाल लाल गुलाबी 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 फुल काय ते
दुपारनं आ
ते वय ते फाट्या तुम तुमच्या सासूबाई.
फाटे नाही त्या तुळशी पशी बघा बारक
तुळशी पशी होय, ती शिवाची असते ना लहान लहान, मी मागच्या वेळेस लावलेली.
हम्म हम्म ते झाड पण.
बारक लाल.
हा एकदम गोल गोल आहे ना.
हम्म.
हा कोण?
हां
हा हो जाओ तिकडं.
चालतंय, मी काय काय सांगतो तुला.
हा झोका खेळता? खेळा खेळा. ओ फांदी येईन खाली. <laughs> चला. हा
अं,
हाय का नुसतं झालो. हे असंच आहे बघा, कस काय रानात मस्त पैकी हसून खेळून मस्त वाटतंय, भारी वाटतंय. या सीताफळ काय पिकं नाही तर जेवढी डोळा आलेली होती तेवढी सगळी आईने त्या दिवशी आईने आणि सागरने काढलेली बघा.
सीताफळ दाखव.
तर गेल्या शुक्रवारी आमचा इथं स सुपारीच्या कार्यक्रमाचा सगळ्यांचा गोंधळ चालू होता आणि ह्या शुक्रवारी घराला घराला कलर द्यायचं काम चालू आहे आणि इकडं माझं खुरपायचं काम चालू आहे.
खुरपणीचा गोंधळ. आता ह्या शुक्रवारी खुरप्यायचं चालू आहे ना.
हा खुरपायचं चालू आहे ह्या शुक्रवारी. तर बघा मी तुम्हाला ना कांदा दाखवते. आता कांद्याजवळ आले तर आम्ही, तर कांदा पातळ झालाय बरं का, आपला पाहिजे तसा आलेला नाही.
नाव काय ठेवून
आणि आता थोडं थोडं गवत आहे, तर खुरपायचं पण उरकतंय. आजच्या दिवसात मला वाटतंय निम्म्याच्या पुढं होऊन जाईन. हे बघा हे आपला कांदा आहे. तर ह्या कांद्यात आहे ना कुठं दिसतोय का, पातळ झालाय आणि असं गवत आलंय या. थोडं थोडं हाय तवरच म्हणलं मोठं होण्याआधीच काढून घ्यावं. आणि ही पूजाने दिलेली मिरच्याची रोपं बघा मस्त अशी फुटले, त्यांना पण फुलं आलेत. ह्या ताई बसल्या त्यांच्या पातीवर, इथं ह्यांची पात, तिथं माझी पात. आणि हे बघा हे खुरपून घेतलेला कांदा इकडं असा आहे, दिसतोय जरा बराबर का.
जरा दाट्याच्या मध्ये जावा ना.
आता बराच म्हणायचा कसा का असा ना, हा याला चांगला व्यवस्थित आणायचा. पातळ जेवढा असेल तेवढा चांगला येतो ना पण.
एवढं हे ना तीन दोन पाती लावलेत बघा, कारण पातळ गवत आहे ना त्याच्यामुळे पटापटा पाती लागते. तर तर ह्या तिसऱ्या पातीला आम्ही बसलोय. ही एक सारा लावायचा आणि एक आणायचा आणि मग घरी जायचं, कारण ह्या दोघी जणी हा सकाळी नऊ वाजताच आलेत बघा खुरपायला. म्हणले आम्हाला घरी जाऊन परत गुरांची कामं असतात, त्याच्यामुळे नऊ वाजता आलेत आणि तीन वाजता घरी जाणार आहे इथं.
नऊ ते तीन.
तर चालतंय म्हणलं, काय अडचण आहे, आपला कांदा खुरपाय झाला म्हणजे पास किती पण वाजता या आणि किती पण वाजता जावा, हाय का नाही? <laughs> कधी पण या कधी पण जावा, खुरपाय झालं म्हणजे बास. तर आल्यापासून अजिबात टाइमपास वगैरे काय केला नाही बघा. आल्यापासून आमचं खुरपायचं चालू आहे. आता घरी गेलो तर जेवणाचा टाइम झाला, बारा वाजता घरी गेलो, जेवण वगैरे केलं. दाजींनी मस्त असं ताक आणलेलं, फ्रीजमध्ये ठेवलेलं, थंड थंड लस्सी करून पिलो छान छान अशी. माझ्या पांडतात्याला लय ताक आवडतं बरं का, पण तात्या नाहीच आहे आता. पूजाला व्हिडिओ कॉल केला, तिला दाखवलं, म्हणलं बघ किती ताक आणलंय, आता तुम्ही नाही तर कोण येतच. असं द्या म्हणले खावा तुम्हीच. तिला बोलली थोडंसं आणि नंतर ना सगळा पसारा यावरून आली इकडं कामाला. अजून ऊन असं लागतोय आणि पाय असं भाजत्यात ना, नुसतं पायाची आगाग चालली, असं पाय भाजत्यात लय, असं ऊन तावतंय. पाऊस कधी येतोय काय माहिती का, असंच नुसतं ऊनच तावतंय या. कांदा तर काय मला पटनाच आहे, कांदाच पटन आहे, लय पातळ झालाय, ती कसंच दिसतंय या.
हो, पण हेच कांदा किती मोठा होईल.
मोठा होईन पण झाला तर ठीक आहे, बाजार राहिला तर ठीक आहे या.
मग मी तुम्हाला मग काय म्हणलं, आपल्याकडे असलं की कमी बाजार असतोय,
हा आपल्याकडं असलाय कमी बाजार होतोय या. तर चला असू द्या, जी नशिबात असून ती होईन.
तर आपण त्याला
आणि घरापाशी आता रान नीट केलं ना, त्याच्यात पण कांदाच करायचा विचार चाललाय बघा तुमच्या दाजींचा. तर बघू आता तुम्हाला सांगणच मी कांदा करायचा का काय काय ती. आणि आज कसा राडा चाललाय माझ्या एकटीच्या मागं, म्हणजे इथला माझ्या मागं तिथला त्यांच्या मागं, तुमच्या दाजींच्या. काय अडचण नाही. चला घेतो खुरपून. ह्या लागल्या पातला तिकडे गेल्या, ह्या राहिल्या इकडं आणि मी बसली अजून तुम्हालाच बोलत. तर व्हिडिओला आता इथं चेंज करते. आणि दाजींचा फोन काय यायला लागला आता, आत्ताच आले इथं तवर. चला लागते पातीला, बाय.